तुम्हारे आशीर्वाद है, तुम्हारे अपने घर की बात है.
गारंटी के ऑर्डर के गोरे हो, मेवाती के होगी, परदेसी के नहीं, मेवाती नहीं, परदेसी के.
धिंगाणा है धिंगाणा.
देखो, यहाँ कोई दलाल का पाल नहीं है.
दलाल का माल की बात नहीं है.
एक एक इक्कीस के तो
नहीं ना, नहीं ना, एक एक
जाओ तुमको इनको जान दो और वो लेके आ जाओ. यहाँ कोई दलाल का पाल नहीं है.
मित्रांनो, झालेला एक लाख एकतीस हजारला सौदा. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज तीस मे दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी वरखेडीमधील बैल बाजार दाखवणार आहे. वरखेडी तालुका पाचोरा, जिल्हा जळगावमधलं गाव असून हा बाजार दर गुरुवारी भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला प्रामुख्याने माळवी बैल, त्याचबरोबर लाल कंधार, खिल्लार व बाकी काही म्हणजे जसं नागोर नागर वगैरे असेल किंवा मग पंजाब जातीचे असेल, हे देखील बैल मित्रांनो तुम्हाला या बाजारात बघायला भेटेल. या बाजाराचं वैशिष्ट्य म्हणजे असं की तुम्हाला या बाजारामध्ये जे माळवी बैल आहे हे खास करून तुम्हाला सहा दात, चार दात देखील बघायला भेटतील. तर मित्रांनो, आजचा जो बाजार भरलेला आहे हा बाजार कसा भरलेला आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ हा संपूर्ण बघा. व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट असेल ते सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर चला मित्रांनो, बाजारात सुरुवात करू. आपण ज्या दावणीवरती आहेत ही दावण कालू शेठ यांच्यावाली दावण आहे, जे नेरी, वाकोद आणि वरखेडी बाजारामध्ये प्रसिद्ध व्यापारी आहे. यांच्याकडे जे बैल असतात ते देखील जुपणीचे आणि संपूर्ण गॅरंटीचे बैल असतात आणि क्वालिटी देखील एक नंबर असते. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तुमचे नेहमीच कमेंट असतात की कालू शेठ यांचे दावण वगैरे दाखवा असं, तर व्हिडिओला अं, संपूर्ण बघा. तर चला मग.
क्या है जी वो?
मित्रांनो, जोडीची क्वालिटी बघा, शिंगडी छोटी, त्याचबरोबर खांदं बघा तुम्ही जोडीचं, खाली हात पाय. कितने दात में? छे छे दाते. मित्रांनो, सहा सहा दात आहे. कालू शेठ यांच्या दावणीवरती आहे, संपूर्ण गॅरंटी असणार आहे.
आता ही संपूर्ण दावण यांचीवाली आहे. यांच्या दावणीवरती तुम्हाला कायम टॉप क्वालिटीचे माळवी बैल बघायला भेटतील. त्याचबरोबर काही लाल कंधारी व हल्लीचे बैल देखील बघायला भेटतील. पण आज हल्लीचे नाही आहे, फक्त लाल कंधारी दिसत आहे आणि माळवी दिसत आहे. ही बघा संपूर्ण दावण आणि ही पूर्ण दावणीमधली टॉपची जोड आहे. केवढ्याला मागताय शेट्टे?
हा, सहा सहा ते एक पंचवीसचे मागता.
केवढ्याला मागू राहिले? एक पंचवीसचे मागताय का?
हां, एक पंचेचाळीस.
तुम्ही काय सांगितलं? एक पंचेचाळीस. मित्रांनो, एक पंचवीसला मागितले गेलेले आहेत. सहा सहा दहा ते एक पंचेचाळीस सांगितले आहेत. अजून थोडं होऊन जाईल, एक तीसपर्यंत होईल जवळपास, एक तीस एक पस्तीसपर्यंत. वासर वगैरे एक नंबर आहे, गोरे. दोन तीन गिरायक आहे त्याच्यावरती, घेणारे कस्टमर दोन तीन आहेत. काही बदलाचे देखील व्यवहार आहेत.
तुम्हारे आशीर्वाद है, तुम्हारे अपने घर की बात है. नहीं काय अपनी जोड़ी दी हमको गारंटी के बॉर्डर के गोरे हो, मेवाती के हो भी, परदेसी के नहीं, मेवाती नहीं, परदेसी के. परदेसी बैलों का हम चलत नहीं फिर हम घर के घर के गोरे थे.
करून द्यायची दादा पैसे नशिबात तुम्ही नशिबात द्यायचे पैसे. आता जे असेल ते द्या
किती वर्ष दाताला आहे का दादा?
दादा. नशिबात हा करदा ते करदा काही टेन्शन दादा.
दाताला किती आहे? करतात आहे का? का ऑफर यांची?
हा एक एकावन्न.
ऑफर काय? एक एकावन्न का? सगळ्या कामाची बोली.
पुरे कामाची गॅरंटी, मारायची गॅरंटी, सर्व गॅरंटी दादा कामाची. एकच नंबर एकदम.
आता इकडे या जोडीचा सौदा चालू आहे.
लावू नका इथे तर पटाकांनी नाही तर बैल लोक झेंडे टाकताय. बाबा सारखा बाबा थोडस.
बोल दिया मैंने एक एक के एक एक के चले.
तुमने कितने बोले?
एक एक किलो सांगितले.
नहीं ना, अरे उनके सामने मंगल के एक आकाश मंगल के तुम तुम्हारे सामने कितने बैल मांग रहे थे?
देखो, ये टाटा के गांव के, यहाँ कोई कोई दलाल का बाल नहीं है।
नहीं मांग रहे थे कितने के तुम्हारे सामने?
कामा दादा कामा अन्ना अन्ना ताना.
तुम्हारे सामने नहीं जान तो ऐसे नहीं क्या उसमें क्या है?
धिंगाणा है धिंगाणा.
देखो, यहाँ कोई दलाल का बाल नहीं है. आओ, एक एक इक्कीस के तो जाओ जाओ
दलाल कपाल की बात नहीं है. नहीं ना, नहीं नहीं, एक एक नहीं ना, नहीं ना, नहीं नहीं.
जाओ दो, जाओ तुमको इनको जान दो और वो लेके आ जाओ. यहाँ कोई दलाल का बाल नहीं है, उनके सामने काम नहीं. जान दो, लेके जाओ बेटा वहाँ.
मित्रांनो, झालेला एक लाख एकतीस हजारला सौदा.
जान किसका
बस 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 बस.
किसके को पैसे दे रहे हो बैल आपको?
ए नूरी.
हो आया.
अरे रुको ना जरा, वो धोखा रहे हो उनका.
दादा, कुठलं गाव आपलं?
अंतुर्ली अंतुर्ली.
अंतुर्ली का? अच्छा. शेट, केवढा झाला सौदा?
एक लाख एकतीस हजार.
एक लाख तीस.
एक लाख एकतीस हजार. तीस हजार.
ओके.
सहा सात आठ गोरे.
मित्रांनो, सहा सहा दहा ते अंतुर्लीचे ते.
प्युअर नागोर आहे.
नागोर आहे का? प्युअर नागोर आहे. एक लाख एकतीसला झालेला आहे सौदा. आता संपूर्ण गॅरंटी का शेटीची?
हा हा कामाची गॅरंटी आहे.
संपूर्ण पूर्ण गॅरंटी.
मेडेची बैल ते.
अच्छा,
एक काम करो, इधर से रास्ता अच्छा है, जान होगा ना.
जाण. आता मित्रांनो, त्या जोडीवरती दोन सौदे होते. आता ही देखील जोडी टॉपची आहे. मित्रांनो, आता यांची दावण आहे इथून आहे. आता दावणीवरती बघा या जोड्या आहेत. जी कुठली जोडी तुम्हाला आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, त्यांना व्हॉट्सअपला पाठवा, किंमत वगैरे विचारा. फक्त घ्यायची असेल तरच विचारा. त्याच्यानंतर इकडे देखील आहेत. शेठ, आज बैल कमी दिसतात थोडे.
हाँ, बैला कमी हो गया.
कमीच का?
हाँ, सतरा अठरा बैल बैला घरी आहे सात आठ.
अच्छा, कारण की आता पेरणी सीझन आहे ना, तरी बैल कमी दिसतात.
आणि ते आता सीजन बोले तर का मंगळवारी सोळा बैल इकले.
मंगळवारी नेरीमध्ये का?
मेरी मेरी भी बैल दे रहे एक से.
अच्छा, नेरीला चांगला, नेरी मार्केट चांगलं बैल आहे का?
हो हो, एक से एक बैल आज नहीं बाजार भर रहा है एक नंबर.
अच्छा. मित्रांनो, जे नेरी मार्केट आहे ते नेरी मार्केटला बैल चांगले येऊ राहिले. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मंगळवारचं नेरी मार्केट असतं.
मेरी मार्केट को एक नंबर बना रहा.
अच्छा.
बैल ज्यादा आ रहा, फुल बैल आ रहा. ये भाई दोनों बैल करते.
मित्रांनो, आता आपण समाधान भाऊ बोरसे यांच्या दावणीवरती आहेत. आज यांच्या दावणीवरती किती बैल आपण बघू.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आज आपल्या दावणीवरती बैल?
आज आपल्याजवळ आठ बैल आहे.
आठ बैल आहे का?
हा,
माल का बरं कमी येतोय?
मला आता सध्या अजून शे- शेतकऱ्याचं सीझन चालू नाही बा, म्हणून थोडा कमी आहे, नाही तर आठ दहा बैल आम्ही शहरात आपल्याकडे.
अच्छा, कारण की आता तर इथून पुढे पेरणीचं सीझन आहे ना,
हा, आता अजून पंधरा दिवस फक्त, मग पंधरा दिवसापासून वीस बावीस बैल चालू राहील, अजून जोरात चालेल.
अजून जोरात चालेल का मार्केट? अच्छा, आता काय यांचं दाताला कसे करतात का?
हे नेमकंच करतात ते
नेमके करतात ते. कामाची गॅरंटी हो?
कामाची गाडी वखर क्लिअर करून पैसे पाठवायचे.
गाडी वखर क्लिअर, गरम पैसे. हां, मारक्या बशा उसपट्या.
हा, मारला बसला सगळी जबाबदारी राहील त्यांची.
अच्छा, काय ऑफर सांगता यांची?
त्यांची पंच्याण्णव हजार सांग.
पंच्याण्णव हजार. मित्रांनो सांगायचे पंच्याण्णव आहे, समोर सौद्यावर आल्यावर कमी होईल. अच्छा, यांचं काय सांगता इकडचं?
त्यांचे एक पाच नेमकं सा एक सहा दात एक करदात.
एक पाच. दाताला किती आहे? एक सहा दात, एक करदात आहे. एक पाच सांगायची किंमत आहे, समोर आल्यावर कमी होईल.
हा हा, समोर आल्यावर हजार दोन हजार पाच हजार एक येऊन जातं या वारामध्ये कमी अधिक.
ओके, गॅरंटी सगळीच.
सगळी गॅरंटी, गाडी वखर क्लिअर.
बाकी ये यांचं
हा, हे बी दोन आहे. त्यांचे एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी. दाताला नेमकेच करतात.
दाताला नेमकंच करतात हे दोघे.
अच्छा मित्रांनो, या सांगायच्या किमतीत समोर या, समोर सौद्यावर कमी होईल. आज सहा बैल दिसत आहे. ते वासर आपले का?
हा, आपले दोन दोन दादे.
काडे वासर दोन दोन जाते का? काय सांगता यांचं?
त्यांचे पासष्ट.
एका घरचे काय आहे?
हा हा, शेतकरी जान वासर बनायचे गावरान आहे,
पासष्ट हजार का? बरोबर, गावरान आहे, सेम कलर.
सेम कलर दोन्ही बी चालू आहे गाडी वखर.
चालू आहे गाडी वकर? क्या बात आहे मित्रांनो, गाडी वकर चालू आहे. मित्रांनो, हा जो संपूर्ण पट्टा आहे हा पट्टा संपूर्ण माळवी बैलांचा पट्टा आहे. त्याचबरोबर इकडे देखील संपूर्ण माळवीचे हा बाजार स्पेशल माळवी स्पेशल बाजार आहे. आता जे काही चाळीसगाव भागातील व्यापारी ते बाकी खिल्लार बैल वगैरे इकडे आणत असतात, नाहीतर ह्या पट्ट्यामध्ये सगळ्यांना सगळ्यांची जी आवड आहे ही माळवीची आवड आहे. कारण की माळवी बैलाचं एक वैशिष्ट्य असं आहे की मारण्याचं जे प्रमाण हे भरपूर कमी असतं. जवळपास नव्वद टक्के बैल गरीब असतात, तर त्यामुळे इकडची लोकांची जी आवड आहे ही माळवीमध्ये असते. आणि जो चाळीसगाव भाग आहे या भागामध्ये जी लोकांची आवड ही खिल्लारची आवड असते. आणि खिल्लार बैलामध्ये जर बघायचं म्हटलं तर नव्वद टक्के बैल मारणारे असतात. पण मित्रांनो तरी त्या लोकांना एवढा म्हणजे शौक आहे त्या बैलांचा, खिल्लार बैलांचा खिल्लार बैलांचा एवढा शौक आहे की मारलं तरी चालतं, पण बैल पाहिजे खिल्लारच. म्हणजे खिल्लारमध्ये प्रमाण असतं, पण मालकाला काही कोणी मारत नाही. बाहेरचा कोणी व्यक्ती असला तर त्याला बैल मारत असतो. दोन दिवस कुठलाही बैल असला काठी घेऊन चालायचं, माळवी असो किंवा मग खिल्लार असो, दोन दिवस काठी घेतली म्हणजे काही टेन्शन नाही.
ज्याची त्याची आवड असते, ज्याची त्याची नजर असते. जर तुम्ही काही वरच्या भागात जर गेले, जालना वगैरे असेल किंवा परभणी असेल, तर तुम्हाला तिकडे लाल कंधार बघायला भेटेल. अजून थोडे पुढे गेले तर असे हल्लीचे बैल तुम्हाला बघायला भेटतील. प्रत्येक भागा भागामध्ये वेगवेगळे बैल आहेत. आता माळवी जे आहेत हे बैल तुम्हाला एम पीचे आहेत. त्याचबरोबर या बाजारामध्ये काही नागोर देखील येतात किंवा माळवी आणि नागोर मिक्स येतात, जे पंजाब साईडचे, हरियाणा साईडचे बैल आहेत. तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे बैल आहेत. तर चला मग. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आहेत आपल्याकडे?
सहा बैल.
सहा बैल आहे का? दाताला किती आहेत?
सहा सहा केलं जाते भाऊ.
करतात करतात. काय ऑफर काय शेठ यांची?
यांची पंच्याहत्तर सांगा.
पंच्याहत्तर सांगायची, चौदा कमी होऊन जाईल.
हा हो, सगळी गॅरंटी घरून त्यांचे पैसे
गाडी वगैरेची पुरी बोली घरून पैसे का? मारक्या बशा उसपट्याची असेल संपूर्ण त्याचं मला ते तिकडे तिचं काय सांगता?
घरून. त्यांची एक्क्याऐंशी हजार.
त्यांचे एक्क्याऐंशी. दाताला किती देईल?
सहा सहा आहे.
ते सहा सहा आहे.
हां, सगळे गॅरंटी.
त्यांची सगळी गॅरंटी. अजून दोन कुठले?
ते दोन.
हे इकडचे दोन्ही.
हां, यांची पंच्याहत्तर.
यांची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हे पण करतात आहे का?
सहा सात आठ.
सहा सहा आहे का?
हां
ओके, कामाची सगळी गॅरंटी.
हां घ्या.
मित्रांनो हे बैल बघून घ्या आता. भाऊ मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन सत्तर एक्क्याऐंशी अठरा अठरा.
पंच्याण्णव झिरो तीन सत्तर एक्क्याऐंशी अठरा. तुमचं नाव?
दत्तू चौधरी, शिंदाड.
दत्तू चौधरी. गाव कुठलं? शिंदाडचे. अच्छा, बैलांची गाडी कधी येते आपल्याला?
आपल्या रविवारी, शनिवारी येते बा, पण रविवारी.
रविवारी का? ओके. मित्रांनो गाडी याच्यासाठी विचारलं, जो गाडीचा चालू माल असतो, एखादी जोडी चांगली आलीच तर तुम्ही त्यांच्या घरून देखील खरेदी करू शकता शिंदाडवरनं. काय ऑफर शुभम यांची?
सांगायला एक पंचवीस आहे.
सांगायला एक पंचवीस. दाताला हो करतात ते.
करतात ते सगळे कामाची गॅरंटी आहे.
कामाची बोली संपूर्ण
मारक्या बशा सगळी गॅरंटी.
सग सगळी लागली का मार्केटमध्ये आता काही मागणी?
मग मागताय नव्वद हजाराला मागताय.
नव्वदला मागताय. काय सांगितलं फायनल?
फायनल एक पाच सांगितलं.
फायनल एक पाच सांगितलं.
अजून किती आपल्याकडे?
दहा आणले.
दहा आणलेत का? हा बुराचा काय सांगता?
बोरा घेतला आपण आता.
तुम्ही घेतला का? तरी काय सांगता त्याची?
त्याचे अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस सांगता. मित्रांनो, बाजारातच घेतला त्यांनी. त्याची अठ्ठावीस हजार रुपये किंमत सांगता बुराची. ही जोड आहे का हो शुभम भाऊ?
नाही, अलग अलग.
सगळे अलग अलग आहे काय? काय भाव आहे आता हे मग?
याचे पस्तीस हजार मध्ये.
याचे पस्तीस, याचे
याचे तीस.
तीस. दाताला पूर्ण काय सगळे?
नाही, तो चार दात आहे.
चार दाते का? काय बघा ते मित्रांनो, चार दाते. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आहे आज आपल्याकडे?
आठ नाही,
आठ नग आहेत का? म्हणजे चार जोड्या का?
चार जोड्या,
अच्छा, दाताला किती जोडी?
सहा सहा झाले.
सहा सहा दाती का? कामाची बोली संपूर्ण?
पुरी गॅरंटी, झुपून पैसे करू.
झुपून पैसे? अच्छा, काय लागली ऑफर?
लागले एक्क्याऐंशीला मागतो, एक पाच सांगले, पंच्याण्णव सांगून फिक्स पंच्याण्णव.
एक्क्याऐंशी. काय सांगितलं तुम्ही मग? पंच्याण्णव सांगून दिले. अच्छा, पहिले एक पाच सांगितले होते, नंतर पंच्याण्णव सांगितले.
हां,
ओके. हा, ही आपली आहे?
हे बी आपली आहे.
काय सांगता हिचं?
तिथे एकवीस
एकवीस. दाताला ही करतात?
करतात करतात
अच्छा, कामाची सगळी बोली.
सगळे घे.
ओके. हिची काय ऑफर? एकवीस.
हां, लागले पंच्याहत्तर,
काय लागली हिची? पंच्याहत्तरची. कुठे होईल तरी फायनल?
नव्वदला देऊन टाकू.
नव्वद अजून टाकशाल. अजून कुठेच?
तिकडे बांधा चार चार विकले तिकडे.
तिकडे मग चार विकले का? अच्छा, तुमचं नाव शेठ?
बबलू पाटील कळम सर.
बबलू पाटील. कडाम सराचे ना तुम्ही? मच्छिंद्र भाऊ नमस्कार. किती बैल आज आपल्याकडे?
बारा बैल दादा.
बारा बैल आणले.
हा,
अच्छा, दाताला किती आहे? पूर्ण का?
ये पुरे सगळी गॅरंटी, रुपया बी नाही द्यायचा.
पुरे का? यांची गॅरंटी? अच्छा, काय ऑफर यांची?
त्यांचे एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख वीस.
सहा
लागली लागली मार्केटमध्ये काही मागणी?
हो, काय झालं?
किती काही बाजारात लागली मागणी?
नाही, माग मागताय त्यांना पंच्याण्णवला, ऐंशीला. कोणी पंच्याण्णव मागतो, कोणी ऐंशी मागतो, कोणी सत्तरला मागतो.
अच्छा, ओके. तुम्ही काय सांगितलं फायनल मग?
एक पंधरा सांगेल त्यांची फायनल.
एक पंधरा फायनल सांगितलं.
ते बरोबर एक सहा सात आठ.
हे सहा असं आहे का? यांचं काय सांगता मग?
त्यांचे पंच्याण्णव हजार रुपये.
यांचे पंच्याण्णव. सगळ्या कामाची बोली.
सगळे मारा बशा सगळी गॅरंटी. बाजार चांगले राहते.
बाजार कसं काय चालू आहे?
बाजार काय मालाचा मोल आहे दादा कवा बी.
मला समोर आहे का कवा?
हा,
अच्छा, तरी शेतकऱ्यांची घेण्याची
शेतकऱ्याचा काय माल तसा माल तसा विकतो.
आहे का गिरेक वगैरे आहे का आता सध्याचे पेरणीचे गिरेक वगैरे आहे का?
हा आहे गिराईक. हा आहे गिराईक.
आहे का?
हा,
अच्छा, यांचं
त्यांचे पंच्याण्णव सहा हजार
हे बी सहा सहाशे पंच्याण्णव. ओके, बाकी अजून कुठे आहेस?
ते गाडी देत आहे दोन.
गाडी देत आहे का चार बैल? चालेल, ठीक. काय सांगता यांचं?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. कामाची बोली?
हे घरून पैसे आणून काल पैसे काल पैसे दोन्ही करतात पूर्ण.
गरज पैसे का? दादाला करतात करू राहिले. काय किंमत म्हणले?
पंच्याहत्तर द्यायचे पासष्ट.
द्यायचे पासष्ट.
सांगायचे पंच्याहत्तर द्यायचे पासष्ट.
सांगायचे पंच्याहत्तर, द्यायचे पासष्ट. इकडे ये.
हे सहा सहा हजार दोन्ही.
यांचं काय सांगता?
पंच्याण्णव सांगले.
पंच्याण्णव सांगितले. द्यायचे पंच्याऐंशी दोन टाकशाल.
पंच्याऐंशी देऊन टाकू.
ये
यांचे पंच्याऐंशी सांगले.
पंच्याऐंशी, पंच्याहत्तर दोन टाकशाल.
पंच्याहत्तर देऊन टाकू.
दादाला सहा सहा आहे.
सहा सहा आहे.
सगळी कामाची बोली.
पुरी घेऊन पैसे काल आणून घ्यायचे, मग पैसे द्यायचे. आज जे देणार ते द्यायचं, नाही असेल तर बी धरून द्यायचं.
कुठ? अच्छा, गाव कुठलं तुमचं? कुराडचे. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकडे एक पाट.
अठ्ठ्याण्णव साठ. सांगा, व्यवस्थित सांगा.
शहाऐंशी अडुसष्ट एकावन्न तेवीस पंचावन्न.
शहाऐंशी अडुसष्ट एकावन्न तेवीस पंचावन्न.
अडुसष्ट एकावन्न तेवीस पंचावन्न तेवीस पंचावन्न.
काय नाव?
राहुल क्षीरसागर.
हां, राहुल क्षीरसागर.
राहुल क्षीरसागर.
बघा मित्रांनो, हा जो बाजार आहे हा सीझन असो ऑफ सीझन असो, प्रत्येक वेळेस हा देखील बाजार असाच भरलेला असतो. थोडाफार कमी होईल, पण बाजार एवढाच असतो. अजून पाय तसा अजून भरलेला नाही. अजून पंधरा दिवसानंतर किंवा दोन बाजारानंतर परत हा बाजार अजून तेजी, एक बाजार अजून पुढचा बाजार तेजीमध्ये येईल. तरीही आता हा पेरणीचा बाजार चालू आहे. जे कोणी हुशार शेतकरी असतात ते काय करतात, आता पहिले खरेदी करून घेतात. म्हणजे समजा थोडा प्रॉब्लेम जर द्यायला लागले, पहिले घरी जाऊन मारायला लागले किंवा मग जुपणीला थोडा प्रॉब्लेम देता दिले तर मग ते त्यांना पुढचा बाजार असतो, म्हणजे बैल बदलवता येतात. म्हणजे ऐन वेळेस त्यांचे हाल नाही होत. म्हणून जर तुम्हाला खरेदी करायचं असेल ना, तो एक किंवा दोन बाजार अगोदरच खरेदी करा. नाही तर बऱ्याचदा काय होतं की ऐन वेळेस जेव्हा तुमचे बैल जे असतात ते कामाला व्यवस्थित नसतात किंवा मारायला लागतात, त्यावेळेस तुम्हाला माझं खात्रीशीर बैल पण भेटत नाही. कारण की याच्यानंतर परत जुलैमध्ये काय होतं, ज्यांचे बैल प्रॉब्लेमॅटिक असतात किंवा जून एंडिंगला ते बैल परतीसाठी आणत असतात. तर आता हे हा जो लॉट होतो हा लॉट संपूर्ण नवीन लॉट आहे.